तर आज आहे इंजिनियर डे. तर जेवढे पण इंजिनियर असतील तर त्यांना इंजिनियर्स डेच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर आज म्हटलं मनोजसाठी काहीतरी स्पेशल बनवते. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे पंधरा सप्टेंबर आणि आज लक्झमबर्गमध्ये इंडिया डे आहे. तर आम्ही तिथे जाणार आहोत आणि तयारीसुद्धा केलेली आहे. तर मी हा असा सिंपलसा कुर्ता घातलेला आहे. या अगोदर तुम्ही हा कुर्ता बघितलेला आहे. आणि घरातलं पण आवरून झालं, नाश्ता झाला, परिबेलाचं आवरून झालं आणि आता आम्हाला आरती करायची आहे. तर आरतीची तयारी करत होतो, तर मग विचार केला चला व्हिडिओला सुद्धा सुरुवात करते आणि तुम्हाला सकाळची आरती दाखवते आणि त्यानंतर आम्ही तिथे जाणार आहोत. तिथलं काही खूप जास्त मी शूट नाही करणार आहे, एखादा मिनटं दोन मिनिटाचं मी तुम्हाला तिथे दाखवेन आणि नंतर आल्याच्या नंतर रुटीन जे असणार आहे तर ते तुम्हाला दाखवेन. आणि आज संडे आहे तर काहीतरी स्पेशल बनवण्याचा विचार आहे, कारण की खूप दिवस झाले असं काही स्पेशल बनवलेलं नाही आहे. तर चला अगोदर मी आरती करून घेते आणि तिथे गेल्याच्या नंतर तसं मी शेअर करेन. चला.
मोरया.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित फरा तुझ गौरी कुम. आम्ही पोहोचलो आहोत इथे, साडेबारा झालेले आहेत आणि गर्दी बघा किती आहे. अगोदर सगळे ना स्ट्रीट फूड खायला सुरुवात करतात, कारण की नंतर खूप गर्दी होते म्हणून. आता आम्ही जस्ट निघालो आणि छान होता मस्त इव्हेंट. काही परफॉर्मन्सेस बघितले आम्ही आणि परिबेलाने तर तिथे चायनीज खाल्लं. आम्ही वडापाव घेतला आणि एक समोसा चाट, पण काय जास्त काय दाखवता आलं नाही आणि बाकी गप्पाच मारत होतो आम्ही. या व्हिडिओ तर जास्त काही शूट करायचं नव्हतं, कारण की ऑलरेडी तुम्हाला मी दोन वेळेस दोन तीन वेळेस ना इंडिया डेचा व्हिडिओ शेअर केलेला आहे, त्यामुळेच तेच रिपीट रिपीट नको व्हायला, त्यामुळे मग मी शूट केलेलं नाहीये. तर चला आता घरी जातो आणि घराच्या जवळच ना तिथे लहान मुलांसाठी ट्रॅम्पोलिनचं ठेवलेलं आहे, तर हां तर तिथे घेऊन जायचं आहे परिबेलाला. तर त्या दोघी तर नेहमी एक्सायटेड असतात, तर ते म्हणताय चला चला आम्हाला घेऊन चला आम्हाला घेऊन चला. म्हटलं अगं थांब आपण जाऊ, आणि आता तिथेच चाललो आहोत आणि अर्धा तास तिथे थांबू आणि तिथून मग घरी, हो ना? चला.
आमच्या घराजवळ ट्रॅम्पोलिन आहे, तर परिबेलाला आम्ही इथे घेऊन आलो आणि आता मस्त एन्जॉय करतायत ते. आणि थंडी वाजायला लागली, आता मी जॅकेट घातलंय. परिबेलाने फेस पेंटिंग केलेले आहे बघा.
मी बटरफ्लाय केली आणि नाही ना सिम्पल फ्लावर्स केले.
Looking nice.
आम्ही दोन तासा अगोदर आलो होतो, पावणे चार वाजले होते आम्ही आलो होतो तेव्हा, आणि आता पावणे सहा झालेले आहेत. आल्याच्या नंतर फ्रेश झालो आणि मी मस्त झोपले, एक तास झोपले. मला तुम्हाला माहिती आहे काल खूप थकल्यासारखं होत आहे आणि कालच्या वेळेमध्ये तुम्ही बघितलं मला खूप थकल्यासारखं होत होतं आणि आज पण मला थोडंसं तसंच होत आहे. तर मनोजला म्हटलं झोपल्याच्या नंतर उठते मी आणि तेवढंच मला ना फ्रेश वाटणार. तर आज आहे इंजिनियर डे, तर जेवढे पण इंजिनियर असतील तर त्यांना इंजिनियर्स डेच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर आज म्हटलं मनोजसाठी काहीतरी स्पेशल बनवते आणि नॉर्मली तुम्हाला माहीतच आहे संडेच्या दिवशी मी काहीतरी स्पेशल बनवत असते, पण आज थोडं स्पेशल असणार आहे कारण की इंजिनियर डे आहे त्यामुळे. तर ऑलरेडी मला काय बनवायचं आहे ते मी ठरवलेलं आहे आणि मी काय बनवणार आहे <laughs> मी काय बनवणार आहे तसं तुम्हाला ते थंबनेलवर बघितल्याच्या नंतर कळालंच असेल. तर मी दोन वर्षापूर्वी का दीड वर्षापूर्वी रुमाली रोटी बनवली होती, तर तो व्हिडिओ पण तुम्हाला सर्वांना खूप आवडला होता. तर रुमाली रोटीसोबत मस्त पनीरची अशी अशी स्पायसी अशी भाजी करणार आहे मी. आणि मनोजला तुम्हाला माहीतच आहे वेगवेगळे पदार्थ खायला खूप आवडतात आणि त्यांच्यासाठी मला बनवायला खूप आवडतं. तर असा असणार आहे आज बेत रुमाली रोटी आणि मस्त पनीरची भाजी. तर पनीर लबाबदार मी बनवणार आहे. तर पनीर तर मी मगाशीच घेऊन आले, मगाशी म्हणजे आम्हाला जायचं होतं ना इंडिया डेला, तर तिथेच आम्ही लवकर जाऊन मी ग्रॉसरी शॉपमधनं पनीर घेऊन आले. आणि हे डेलीवेलीचं जे पनीर आहे ना ते ॲक्च्युली चांगलं आहे. दुसरं असतं ते पण चांगलं असतं, पण ते खूपच सॉफ्ट असतं, त्याच्यामुळे काय होतं ते पूर्ण ग्रेव्हीमध्ये असं मिक्स होऊन जातं आणि ते पनीर मनोजला आवडत नाही. पण हे डेलीवेलीचं चांगलं आहे. आणि त्याच्यासोबतच इथे मला फ्रेश अशा वालाच्या शेंगासुद्धा मिळाल्या आहे बघा, तरी आपण घेऊन आले मी. तर चला अगोदर मी काय करते, चहा ठेवते, चहा घेते आणि बाकीची जी तयारी आहे ती तुम्हाला दाखवते. रेसिपी पण शेअर करणार आहे, खूप महिन्यानंतर आपल्या चॅनलवर रेसिपी येणार आहे. चला, आपल्याला रुमाली रोटी बनवायची आहे तर दोन प्रकारचे पीठ घेतलेलं आहे मी. तर एक वाटी मी मैदा घेतलेला आहे आणि अर्धा वाटी मी गव्हाचं पीठ ॲड केलेलं आहे. तुम्हाला जर जास्तीचे रुमाली रोटी बनवायची असेल तर मग तुम्ही जसे लोक असतील तर तशा पद्धतीने तुम्ही पीठ घेऊ शकता. समजा आता दोन कप तुम्ही मैदा घेतला तर एक कप तुम्ही गव्हाचं पीठ ॲड करू शकता. आता दोन प्रकारचे पीठ करून घेतले मी आणि याला मी छान मिक्स करते. आता यामध्ये आपल्याला टाकायचे आहे थोडीशी साखर, थोडीशी साखर, थोडंसं मीठ, थोडंसं तेल थोडंसं तेल टाकायचं आहे आणि ही रुमाली रोटी आपल्याला दुधामध्ये मळायची आहे. तर दूध हलकंसं कोमट पाहिजे. हे बघा, मी हलकंसं कोमट दूध केलेलं आहे. हे सगळं मिक्स करून घेते आणि आता पीठ मळून घेऊ आपण. हे बघा, अशा पद्धतीचं पीठ मी मळून घेतलेलं आहे सॉफ्ट. आता याला आपल्याला ना दहा मिनटं ना मळून घ्यायचं आहे स्ट्रेच करून. कसं तुम्हाला दाखवते मी. माझ्याकडे इथे व्हेजिटेबल कटर आहे, यावर आहे ना मी हे थोडंसं असं सुकं पीठ टाकून असं हे स्ट्रेच करून घेणार आहे पीठ. तुमच्याकडे हे असं नसलं ना तरी तुम्ही ज्यामध्ये पीठ मळतात ना त्याच्यामध्ये ना मळून घेतलं तरी चालेल. दहा मिनटं कंटिन्यू आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. हे बघा, दहा मिनटं असं स्ट्रेच करून आपल्याला मळायचं आहे. ते पीठ मळून झालेलं आहे बघा. आता हे झाकून आपल्याला एक तास ठेवायचं आहे. एक तासासाठी ठेवलेलं आहे मी आता हे. पनीर लबाबदार बनवण्यासाठी काय काय मी इन्ग्रेडियंट घेतलेलं आहे तुम्हाला दाखवते. इथे कांदा आहे, टोमॅटो आहे, लसूण आला आहे, सात आठ काजू घेतलेले आहे, दोन अख्ख्या मिरच्या, दोन तेजपत्ता, एक तुकडा दालचिनीचा आणि एक दोन तुक दोन इलायची घेतलेली आहे मी. आणि हा आपण नॉर्मली जसा मसाला भाजून घेतो तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे तसा भाजून घेणार आहे मी. आणि नंतर नॉर्मली जसं ग्राइंड करतो तसं ग्राइंड करायचं. सोबतच सगळं टाकते मी, कांदा, टोमॅटो, त्यानंतर तेजपत्ता, दालचिनी, वेलची, काजू, या दोन लाल मिरच्या आणि मीठ. आता हे कांदा टोमॅटो छान नरम होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे पाच एक मिनटं आणि नंतर गार झाल्याच्या नंतर ग्राइंड करायचं आहे.
हे बघा, मसाला छान भाजून झालेला आहे आणि याला गार होऊ देऊ आणि नंतर छान ग्राइंड करून घेऊ. मसाला गार झाल्याच्या नंतर ग्राइंड करून घेतलेला आहे. इथे पनीर क्यूब्स क्यूब्समध्ये कट करून हळद, लाल मिरची पावडर टाकून थोडंसं ना असं ब्राऊन करून घेते हलकेसे. आणि इथे मी परत फोडणीसाठी हाफ टोमॅटो, हाफ कांदा, थोडीशी शिमला मिरची, थोडंसं लसूण आलं आणि एक हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे. चला आता पटकन भाजीला मी फोडणी देते. पनीर काढून घेतल्याच्या नंतर पॅनमध्ये परत तेल टाकलं, जिरे टाकले, हिरवी मिरची, लसूण आलं, कांदा, टोमॅटो आणि ही थोडीशी कट केलेली शिमला मिरची टाकलेली आहे. आणि टोमॅटो नरम झाल्याच्या नंतर ही जी पेस्ट करून घेतलेली आहे, ही जी सॉरी पेस्ट नाही, ही जी प्युरी करून घेतलेली आहे ती ॲड करायची आहे यामध्ये आपल्याला. तुम्ही बघितलं अगोदर कांदा टोमॅटो ते परतून झालं, त्यानंतर ही जी प्युरी आहे ती टाकली. त्यामध्ये सगळे मसाले ॲड केले, लाल मिरची पावडर, हळद, धनेपूड, गरम मसाला, एक चमचा तूप टाकलं आणि कसुरी मेथी आता क्रश करून टाकले आणि हे छान मी मिक्स करून घेते. आणि तुम्ही बघू शकता ग्रेव्ही टेक्स्चर इतकं छान आलेलं आहे बघा. आणि यामध्ये आता हे जे पनीर आपण फ्राय करून घेतलं होतं ते टाकून घेणार आहोत आणि हे चांगलं मिक्स करून घेऊ आपण. मला थोडीशी घट्ट वाटते भाजी, थोडंसं मी पाणी ॲड करणार यामध्ये आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा ॲड करते यामध्ये. ग्रेव्ही झालेली आहे, यावर तडका आहे तुपाचा, अख्ख्या लाल मिरचीचा आणि जिऱ्याचा.
Wow.
आणि ही माझी पद्धत आहे, माझी रेसिपी आहे आणि म्हणून अशा तडक्याच्या गोष्टी खूप आवडतात, तर म्हणून मग मी हा वेगळा तुपाचा तडका दिलेला आहे. ऑलरेडी मी ग्रेव्हीमध्ये तूप यूज केलेला आहे. आणि हा जो बाऊल आहे हा मी टर्कीवरून आणला होता, तुम्हाला दाखवला सुद्धा होता, पण अजूनपर्यंत मी हा वापरलाच नव्हता. तर याला मुहूर्त लागलेला आहे, म्हटलं भाजी बनवून याच्यामध्ये सर्व करूया तडका. इथे लच्छा प्याज, भरपूर जण म्हणतात तू लच्छा प्याज कसा बनवते, तर मी कांदा कट करून घेते, स्वच्छ पाण्याने धुवून घेते, त्यामध्ये मग चाट मसाला, थोडीशी हळद, लाल मिरची पावडर, पिंक सॉल्ट ॲड करते, थोडीशी कोथिंबीर आणि हे मिक्स करून घेते. अशा पनीरच्या भाजीसोबत हा लच्छा प्याज खूप छान लागतो. तुप तुपाचा तडका देऊन इथे मी जिरा राईससुद्धा बनवलेला आहे. आता पटापट मी रुमाली रोटी बनवते आणि मनोजला सर्व करते. आजचा स्पेशल दिवस आहे त्यांच्यासाठी. चला आता मी रुमाली रोटी बनवायला सुरुवात करते. आणि आता रुमाली रोटी आपण कढईवर बनवणार आहोत. आणि जेव्हा पण रुमाली रोटी बनवतात तुम्हाला माहिती आहे खूप मोठी कढई असते, पण माझ्याकडे एवढी मोठी नाही आहे म्हणून मग मी ही घेतलेली आहे, त्याला उलटं ठेवलं आहे. तर एका साईडला मिठाचं पाणी केलेलं आहे मी. कढई गरम झाल्यावर आपल्याला एक मिठाचं पाणी टाकावं टाकायचं आहे त्यावर, आणि फ्लेम थोडा फास्ट आणि मीडियम करायचा आहे. तुम्हाला या अगोदर सांगितलेलं आहे का दीड वर्षापूर्वी मी ही रेसिपी शेअर केलेली आहे, पण जे नवीन यूट्यूब चॅनल आपले यूट्यूब फॅमिली मेंबर असतील तर त्यांच्यासाठी ही रेसिपी. तुम्हाला माहिती आहे रुमाली रोटी एकदम अशी पातळ असते.
तुम्हाला माहिती रुमाली रोटी एकदम पातळ असते, असं एकदम छान असं कडक गरम झालं पाहिजे कढई. आणि जेवढे जेवढा कढईचा आकार आहे त्या एवढंच मी हा ही रुमाली रोटी लाटून घेतलेली आहे.
नको बाजू मी वाजते.
जेवढा क कढईचा आकार आहे तेवढीच मी ही रुमाली रोटी लाटलेली आहे.
मी वाजते.
लगेच भाजून होते, लगेच अशी पलटवायची त्याला, लगेचच होते ते. बघा छान अशी निघून आलेली आहे इझिली.
पण किचन खराब होऊन जातो याच्याने खूप.
होतो पण ठीक आहे, नेहमी नेहमी तर नाही होत. आणि आपण काही हे जे पदार्थ आहे नेहमी नेहमी तर नाही बनवत नाही का. असं काही स्पेशल वगैरे असतं तर एवढं तर आपण करू शकतो स्पेशल माणसासाठी.
Thank you.
तर तुम्हाला असं भाजता येत नसेल ना हाताने तर कपड्याने पण भाजू शकता तुम्ही. बघा एकदम पूर्ण म्हणजे चारी बाजूने ती व्यवस्थित भाजलेली आहे.
मम्मा, माझं फ्राय करते, माझं फ्राय करते.
हां बाबू, हां काय बाबू फ्राय करता नाही ना बाबू,
तुझी पण झाली का चपाती बनवून?
हां.
अशी करून घेते जसं ते रेस्टॉरंटमध्ये करतात ना, चारी बाजूने.
दाखव.
चला आपली रुमाली रोटी झालेली आहे बघा.
पप्पा, किती मोठी आहे दाखव.
हा ना,
Oh my God. अजून मोठ.
आता मी सर्व करते. चला आता सर्व करते मी. हा जो मसाला आहे, लच्छा प्याज, चला जेवण करायला बसा. तर मनोजला मी सर्व केलेला आहे आणि टेस्ट करून सांगा कसं झालेलं आहे.
हो, टेस्ट करायच्या अगोदर happy Engineers Day to all engineers. दिसतं तर खूप छान आहे. भाजीची जी अ, अ, भाजीचा जो लुक आहे तो खूप अमेझिंग आहे. अ, लच्छा प्याज आहे आणि रुमाली रोटीसुद्धा. आता आपण ही सेकंड टाईम बनवतो ना, तर टेस्ट करून सांगतो परत.
हो.
एकदम भारी, म्हणजे
Mm.
बाहेरच्याला सुद्धा तोड आहे.
हम्म.
पनीरची भाजी इतकी मस्त झाली, इतकी छान लागते. आणि त्याच्यासोबत हा जो ही जी रुमाली रुमाली रोटी ना, इतकी मस्त लागते.
हम्म, रुमाली रोटी
हम्म. रुमाली रोटी एकदम पातळ अशी क्रिस्पी आहे,
तशीच एकदम पातळ असते ना, एकदम सॉफ्ट असे. आणि त्या परीला सुद्धा दिलेलं आहे मी जेवायला.
खूप मस्त. हम्म.
आता बेलाला बेलाला माझ्यासोबत खायचंय म्हणून ती वाट बघते.
Mm.
खूप मस्त.
कसं झालं बाबू, आवडलं?
म्हणजे इव्हन याच्यासोबत ना कांदा खाण्याची पण असं इच्छा नाही होत.
Ten out of billion.
हा ना,
हम्म.
Thank you.
मस्त, एकदम भारी.
करा, Okay, करा एन्जॉय.
Billion out of ten.
जेवण झालं, जेवण अप्रतिम झालं होतं. <laughs> अं, सगळे अं, जेवढ्या पण मी रुमाली रोटी बनवल्या होत्या ना सगळ्या संपल्या आणि दोघींचा छान ब्रश झालेला आहे, हो ना.
Anna.
आणि अं, आता झोपेची तयारी. उद्यापासून बेलाची स्कूल स्टार्ट होणार आहे. बेलाचा दीदीची तर ऑलरेडी स्टार्ट झालेली आहे.
D C.
बेलाच्या स्कूलचा, येस, बेलाच्या स्कूलचा उद्या फर्स्ट डे आहे.
Last week पासून. आता काय करायचं फर्स्ट वीक वर?
फर्स्ट वीक ने फर्स्ट डेला तू स्कूलला जाणार ना आता उद्या. उद्या एक्सायटेड आहे का नाही तू?
हाय.
आहे ना? मग आता उद्या बेला घेऊन जाणार new tiffin, new water bottle, अजून
No bottle. Tiffin. खाना.
अजून नवीन बॅकपॅक, नवीन पेन्सिल केस, नवीन गोष्ट, नवीन बुक्स.
हा आ? आ. तर चला आता उद्यापासून माझी थोडी अजून धावपळ होणार आहे. अ, अगोदर फक्त परीचीच जी स्कूल होती तर म्हणून तिच्या एकटीसाठी मी साडेसहापर्यंत उठायचे, पण आता असं याचं नाही करायचं, व्यवस्थित कर केस. आणि उद्यापासून परी बेलाची स्कूल स्टार्ट होत आहे, तर त्यामुळे मग <laughs> असं नाही करायचं परी, तर मला अजून लवकर
आणि माझं अजून अजून ना माझं धंदा हाती तोय.
<laughs> तर उद्या लवकर उठावं लागणार आणि रुटीन चालू <laughs> नाही ग, सहाला सहाला.
मम्माला चार वाजता उठवावं लागेल.
तर असं होतं, बघितलं ना दोघी किती बोलायला लागलेले, इतक्या बोलतात ना आणि असंच हसवत असतात आम्हाला, हो ना. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू आपण नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye and remember to comment you like this video. Bye bye.